जमिनीची मोजणी झाली, क प्रत मिळाली. एक वर्षानंतर त्या शेतकऱ्याने कोणताही अर्ज केलेला नसताना भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दबावाने त्या मिळकतीचे क पत्रकामध्ये फेरफार करण्यात आले आणि पूर्वी केलेली मोजणी ही बदलण्यात आली. कागदोपत्री वेगळ्या प्रकारे मोजणी दर्शवण्यात आली व ज्या शेतकऱ्याने मोजणी केली त्यांच्या शेतामध्ये लगतच्या शेतकऱ्याचे क्षेत्र निघाले. म्हणजेच ज्याने मोजणी केले त्यांनी शेजारच्या शेतकऱ्याच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले, अशा प्रकारचे कागदपत्र तयार करण्यात आले. नेमके काय करावे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखादा शेतकरी आपल्या मिळकतीची मोजणी करण्यासाठी मोजणी कार्यालयामध्ये म्हणजेच भूमी अभिलेख कार्यालयामध्ये अर्ज दाखल करतो, त्यावेळी सर्व पोटहिस्सेधारकांना, लगत शेतकऱ्यांना नोटिसा देऊन त्या मिळकतीची मोजणी केली जाते.